जयंत पाटील जिल्ह्यामध्ये फिरल्यानंतर शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं वातावरण, जोश आपण निर्माण करू, वेगळा जोश आपण निर्माण करू.
रायगडच्या रोहा शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस भाई जयंत पाटील यांची तोफ पुन्हा एकदा रोहात धडाडली. माझं वय सत्तर आहे, पण मी आता पुन्हा एकदा पन्नास वर्षाचा होऊन कामाला लागेल. रायगड जिल्हा रोहा तालुका शासकीय विश्रामगृह येथे शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस भाई जयंत पाटील यांचा प्रमुख उपस्थितीत कार्यकर्त्यांचा संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळेस भाई जयंत पाटील यांनी पक्षाने सर्व काही देऊन सुद्धा पक्ष सोडून गेलेले जाऊ द्या, नवीन कार्यकर्ते निर्माण करण्याची ताकद आज सुद्धा आहे, उरलेले निष्ठावंत आहेत, त्यामुळे लागेल तेवढा खर्च करेन, पक्ष पुन्हा एकदा उभा करेन असं आश्वासित केलं. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vista news Marathi, Sagar Jain, Raigad.
का जे आजोबांनी आम्हाला शिकवलं, जे वडिलांनी शिकवलं, जे आमच्या नेत्यांनी उद्धवराव पाटलांनी राजीवबाबांनी शिकवलं, आपलं खरं शत्रू हे प्रतिगामी लोक आहेत, ज्याने आपला समाज बरबडला. दोनशे वर्ष या लोकांनी आपल्या समाजाची बरबडाट करून टाकली, त्यांच्या बरोबर जात असतील जो तो बीजेपी जातोय. एकाहत्तर साली इंदिरा गांधीची लाट आली, फक्त पन्नास खासदार आले होते, बाकी सगळे काँग्रेसाचे आले. चौऱ्याहत्तर साली तिला राजीनामा द्यावा लागला. ही लोकशाही आज म्हणतात की ईडी दाखवते, फिडी दाखवते, काय तर दाखवते. आम्ही बोलायला पण भीती आमच्यावर पण येणार आहे. पण आम्ही सुदैवाने काही केलं नाही असं तुम्हाला वाटतंय, काही शोधू शकता. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीची चर्चा करा. मला वाटतं ज्या पद्धतीचं मी वक्तव्य या ठिकाणी करतोय हे निवडणुकीच्या काळात करू शकत नाही, निवडणुकीच्या काळात मी तुम्हाला बोलू शकत नाही. बरं, याला जाऊन दे, थोपटावं लागतं. आताच मला संधी आहे. या दोन महिन्यामध्ये आपण चांगल्या, या एक महिन्यामध्ये कोणत्या तरी आता येताना आम्ही चर्चा केली की बाळूशेठ म्हणा मार्च नाही, अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस महिना नाही आला, एकोणतीस आहे, अठ्ठावीस तारखेच्या पक्ष संघटना संपली कंप्लीट करायची. जिल्हा चिटणीस मी बावीस वर्ष राहिलो. लोक तुम्ही सांगा, जेव्हा जिल्हा चिटणीसाची घोषणा आम्ही मंडळींनी केली, बँकेत बसलो होतो आणि केली, तर रात्रभर हजारो लोकांचे मला फोन आले, खऱ्या माणसाला तुम्ही न्याय दिलात आणि आम्ही आनंद झालो. कधी तुम्हाला उलटा बोललाय का? काय रे, कधी उलटा बोलला का? कधी त्याच्या खिशात असेल ते देतो, तुला अनुभव जास्त आहे. महाडमध्ये तुम्ही महाडची मिटिंग बघा, मुद्दा मी महाडला महाडला मी प्रत्येक गावामध्ये फोन लावलाय. जिथे पंधरा माणसं आपल्याला पंचवीस माणसं मिळणार नाही तिथे आपण केलेलं आहे. जे राहिले ज्यांना डायरेक्टर बनवले, ज्यांना तालुका चिटणीस बनवले, कोणाला काय बनवले ते सोडून जायचं आहे. गेले तर जाऊन दे, नवीन निर्माण करण्याची ताकद अजून मी आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, मी सत्तर वर्षाचा आहे, पण उद्यापासून मी पन्नास वर्षाचा होणार आहे.
चालेल ना? पुन्हा मी पन्नास वर्षाचा आहे असं दाखवून काम करणार आहे. या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा या जिल्ह्यामध्ये आपल्याला त्या पद्धतीचं काम करायचं आहे. तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. अत्यंत आनंदाने मी रोहा सोडतोय आज. ज्या पद्धतीचं काम आहे त्या पद्धतीचं काम तुम्ही करू शकता. आपापसात कोणीही आम्ही एकटे लढलो आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये लढलो तरी आम्ही आमच्या मताची जी संख्या आहे ती आघाडी आणि युतीच्या उमेदवारांपेक्षाही जास्त आहे. एकत्र केली तर ती जास्त आहे. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या संभ्रम आणि थोडी निराशा झाली होती. त्याबद्दल कार्यकर्त्यांना एकत्रित करून नवीन पक्ष संघटनेमध्ये बदल करून तरुणांना आणि महिलांना जास्तीत जास्त संघटनेमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याचे अधिकार सगळे तालुक्यातल्या तालुका पुढाऱ्या नेत्यांना दिलेले आहेत. ते चर्चा करतील आणि ती यादी आमच्या चिटणीस मंडळाकडे जिल्ह्याकडे पाठवतील आणि त्यानंतर त्यानंतर जिल्हा चिटणीस मंडळ आणि या तालुका चिटणीस मंडळ आणि विविध पदाधिकारी निवडण्याची घोषणा नजीकच्या पंधरा वीस दिवसामध्ये एक व्यापक मेळावा घेऊन करण्यात येईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.